नमस्कार, रणसंघर्ष डिजिटल मीडियामध्ये आपलं स्वागत आहे. बार्शीमध्ये वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते मोहसीन तांबोळी यांच्यावर ॲट्रॉसिटी व पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल. येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून बार्शीतील प्रस्थापित राजकीय पुढाऱ्यांनी बार्शीचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे यांना हाताशी धरून मोहसीन तांबोळी या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल केला. या खोट्या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पातळीवर व्हावा म्हणून बार्शी शहर व तालुक्यातील वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते उपविभागीय पोलीस अधिकारी व तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आले.
उचलला नाही म्हणजे मी काय एवढा मोठा बोला उचलता उचल कोणाचा तरी किंवा माघारी करायचं, ह्यांना बोला तो तहसीलदार साहेबांना त्याच्या महत्वाचा बोलून घ्या किंवा काय सांगा त्या टायमाला काय तर बोलू ना.
मी परमेश्वर कदम, आपण पाहतात Ransangharsh digital media news.
हे नंबर आहे 916. तयार करायचा त्यांनी 2-3 दिवस प्रवेश घेतला मागच्या महिन्यात, 1-2 महिन्यात प्रवेश घेतला तर त्यांनी आपले प्रस्थापित राजकारणी आहेत, त्यांना थोडीशी भीती वाटायची की दलित मुस्लिम ही जर एक झाली तर आपल्याला धोका होईल, आपली सत्ता जाईल, असं होईल, असं तोटा होईल प्रस्थापित म्हणजे दोघांना पण, भाजप, राष्ट्रवादी, काँग्रेस कोण असेल ते.
हं. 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 हं, हं. हं. हं.
त्याच्यामुळं ठरवून ह्यांना असा अडकवायचा प्रयत्न केला आहे. एकदम म्हणजे जीवन उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न आहे.
हं.
ही केससाठी नाही. तुम्ही गोरगरिबाच्या केस ज्यावेळेस घेता, तुम्ही ॲट्रॉसिटी करा म्हणून आम्ही, तर तुम्ही म्हणता थांबा, चौकशी करू द्या, विचारू द्या, तुम्ही डायरेक्ट कशी घेऊ शकता.
हं. हं.
म्हणजे ही यात कुकडे साहेब PI ती सुद्धा दोषी आहे. राजकीय दबावापोटी त्यांनी डायरेक्ट केस घेतली कुठलीही चौकशी न करता. आता असा विषय आहे, आमच्याकडं CCTV सहित पुढं पुरवला की त्या दिवशी तुम्ही दाखल केलं काय, त्याच्या आधी ज्यावेळेस गुन्हा घडला तुम्ही दाखवले 5 तारीख, 4-5 दिवस आधी, त्यावेळेस बी आम्ही कुठं होतो, काय करत होतो, त्या साईड आम्ही DYSPला सादर केले.
हं.
आता कारण तपास त्यांच्याकडे आहे ना, पुरावा सगळं सादर केलेलं आहे.
हं, हं. हो.
त्यात तर माणूस अडकवतो, त्याचं जीवन उद्ध्वस्त होईल सगळं. मग राजकारण एवढं दुर्लक्ष करू नका.
हं, हं.
तुम्हाला राजकारण करायचे थोडा थोडा गुन्हा पण डायरेक्ट त्याचं जीवनाचा स्वतः नसतो करता, त्याच्या उद्ध्वस्त करता.
हं.
हां, तर आपल्याकडे येत नाही. तुमच्या माणूस आला मी चांगलं.
हं.
बार्शीमध्ये आपलं पिओ फुटलं ह्यांचं खोट्या गुन्ह्याचं, कोणी कोणावर करते, पोलीस दखल काय घेते, तुम्ही पूर्ण फोन येते वरनं घे म्हणून.
हं, हं.
म्हणजे पोलिसाला काय अधिकार आहे का नाही? तुम्ही जे सांगाल तसं करता का तुम्ही? तुम्हाला काय शिक्षण दिले, तुम्हाला अधिकार काय इथं?
चौकशी.
ही साहेबांना जे अधिकार आहे त्या साहेबाच्या अधिकार तुम्ही ही चौकशी करावी, चौकशी करायला लावावी खात्याला, आणि निष्पक्ष चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा. तुम्ही कोणाची चौकशी लावा, आमची चौकशी करायला तयार आहे, कारण आम्ही ठराव तुम्ही मागितले नाही.
नमस्कार साहेब, आपलं नाव काय?
बाबासाहेब गायकवाड.
आज आपण तहसील कार्यालयामध्ये नेमकं कोणतं निवेदन देण्यासाठी आलेलो होतो?
बार्शी तालुका व शहर जवळजवळ या 2-3 वर्षापासून खोट्या गुन्ह्याचे एक नवीन सत्र चालू केलेलं आहे. ते खोटे गुन्हे पण असे आहेत की डायरेक्ट ॲट्रॉसिटी, पोस्को असे जवळ खोटे गुन्हे दाखल केले जातात. आमचे सहकारी मोहसीन तांबोळी वंचित बहुजन आघाडीचे सक्रिय कार्यकर्ते आहेत. नुकतेच त्यांचा प्रवेश झालेला आहे. त्यांच्यावर राजकीय वैमनस्यातून एक खोटा गुन्हा दाखल केलेला आहे, पोस्को आणि ॲट्रॉसिटी. हा गुन्हा 10 तारखेला दाखल केला. आपले शहरचे PI Kukde साहेब हे राजकीय दबावाला बळी पडून कुठलीही सही नशा करता डायरेक्ट तुम्ही ॲट्रॉसिटी, पोस्कोसारखे गुन्हे कसे काय लावू शकता? ह्याची काही चौकशी येथील वरिष्ठ अधिकारी करणार आहेत का? आम्ही आता DYSP यांना सर्व पुराव्यानिशी जो आमची बाजू आहे आमच्या कार्यकर्त्याची ते आम्ही मांडले आहे त्यांच्याबरोबर. हा सपशेल गुन्हा खोटा आहे हे पुराव्यानिशी आम्ही सिद्ध करून त्यांना सांगितलेलं आहे. तहसीलदार साहेबांना पण आम्ही निवेदन दिलेलं आहे. मी बार्शी तालुका अध्यक्ष बाबासाहेब गायकवाड, वंचित बहुजन आघाडी यांना त्यांनी मी तहसीलदार साहेब, DYSP साहेब यांना विनंती करतो, जो सदर गुन्हा दाखल केलेला आहे हा सपशेल खोटा आहे. यामध्ये वंचितमध्ये जो प्रवेश केला हा रोष मनात धरून प्रस्थापित पक्षातील राजकीय नेत्यांनी याला त्याला पुढं करून खोटे गुन्हे दाखल करण्याचे जे सत्र चालू केले ते आता वंचितपर्यंत येऊन पोचलेले आहे. माझी सर्वांना विनंती आहे, बार्शी तालुक्यातील नागरिकांना, जे मोठे पदाधिकारी आहेत, राजकीय ज्यांच्याकडे पाठबळ आहे त्यांनी याची चौकशी करावी. यांची निवेदन यांनी जे आम्ही दिले आहे आम्हाला सहकार्य करावं. जर यामध्ये काय खरं तथ्य असलं तर तुम्ही खरंच गुन्हा दाखल करा, फाशी द्या, त्यांचं आमचं काही म्हणणं नाही. पण तिथं 1% सुद्धा तथ्य नाही, डायरेक्ट तुम्ही सपशेल 100% खोटा गुन्हा दाखल करताय. तो माणूस कुठं होता, काय होता हे चौकशी करता का नाही? ज्या दिवशी तुम्ही गुन्हा दाखल करताय त्या दिवशी तो माणूसच नव्हता, तर तुम्ही कसला गुन्हा लावताय? तुम्ही काय गरज तुम्हाला, कुणाच्या दबावापोटी करताय हे जनतेला कळू द्या तुमचं. कुकडे साहेब, हा सगळा रोष तुमच्यावर जाणार आहे. गुन्हा दाखल तुम्ही केलाय कुठली चौकशी न करता. ज्यावेळेस ग्रामीण भागातून कुठला कार्यकर्ता येतो ज्याच्यावर गुन्हा दाखल का अत्याचार झाला आहे त्यावेळेस तुम्ही गुन्हा दाखल करून घेत नाही. थांबा, चौकशी करू द्या, विचारू द्या. डायरेक्ट ॲट्रॉसिटी करता येत नाही, डायरेक्ट पोस्को लावता येत नाही. हाच गुन्हा तुम्ही डायरेक्ट पहाटे कसं काय लावू शकताय? डायरेक्ट तुम्ही पहाटे ॲट्रॉसिटी आणि पोस्कोसारखे गुन्हा दाखल करू शकता का? कुणाच्या कुणाच्या म्हणण्याने तुम्ही दाखल केला? याची चौकशी झाली पाहिजे. ही माझे तहसीलदार साहेबांना, DY साहेबांना विनंती आहे. आपण याची शहानिशा करून काय आम्हाला न्याय मिळवून द्यावा, हीच आपणाला विनंती आहे. धन्यवाद.
आज आपल्या निवेदनाद्वारे जे इशारा दिलेला आहे, तर याच्यावर जर काही जर कारवाई नाही झाली तर वंचित बहुजन आघाडीचे नेमकं धोरण कोणतं असेल?
आता आम्ही निवेदन दिलं आहे DYSP साहेबांना, तहसीलदार साहेबांना, यांच्याकडून आम्हाला न्यायाची अपेक्षा आहे. यांनी जर यामध्ये न्याय नाही दिला तर आम्ही बुधवारी SP साहेबाकडे निवेदन देणार जाणार आहोत. यातून पण नाही आम्हाला न्याय भेटला तर आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून मोठं आंदोलन बार्शीमध्ये उभा करू खोट्या गुन्ह्याच्या विरोधात. जेणेकरून आत्तापर्यंत जे खोटे गुन्हे झाले, असे खोटे गुन्हे झाले की तुम्ही एखाद्याचं आयुष्य बरबाद करू शकता. गुन्हेगारी क्षेत्रातला माणूस नाही, राजकीय क्षेत्रातल्या माणसाला तुम्ही डायरेक्ट जीवनातनं उठवण्याचा प्रयत्न केला आहे. तुम्ही कार्यकर्ता वंचितमध्ये जाईल, भाजपमध्ये जाईल, राष्ट्रवादीमध्ये जाईल, हा प्रत्येकाचा प्रश्न आहे. तुम्ही जर रोष मनात ठेवताय, तुम्ही वंचितमध्ये गेला त्याच्यामुळे जर तुम्ही रोष मनात ठेवत असाल तर हे बरोबर नाही.
मोहसीन तांबोळी यांच्या माध्यमातून बार्शी शहर व तालुक्यामध्ये राजकीय खळबळ होईल असं वाटतंय का तुम्हाला?
राजकीय खळबळ होणार आहेच, त्यामुळंच हा खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. राजकीय खळबळ होईल अशी अपेक्षा विरोधकांना आहे. समोर येणारे नगरपालिका, पंचायत समिती जवळ आलेल्या आहेत. या दलित मतं, मुस्लिम मतं विभागण्याचा त्यांना धोका वाटते. जर मोहसीन तांबोळी यात सक्रिय झाले तर ह्यांच्या खुर्चीला धोका निर्माण होईल, ह्यांच्या सत्तेला धोका निर्माण होईल. यामुळे प्रस्तावित पक्ष जे आहेत हे ह्याच्या त्याच्या करवी कोणाच्या तर करवी ह्या गुन्हा दाखल करायचे आणि मोहसीन तांबोळीसारख्या कार्यकर्त्यांना कायमचं शांत करायचं, असं त्यांचं नियोजनबद्ध कट रचलेला आहे, तो पण पोलीस खात्याला हाताशी धरून. मी वंचित बहुजन आघाडी शहर व तालुका पूर्ण कार्यकारिणीच्या वतीने आपणास सांगू इच्छितो, आज DYSP आणि तहसीलदार साहेब यांना मी निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये आमचे वंचितचे कार्यकर्ते मोहसीन तांबोळी यांच्यावर जो खोटा गुन्हा दाखल केलेला आहे पोस्को आणि ॲट्रॉसिटी अंतर्गत, तो गुन्हा सपशेल खोटा आहे. याची आपण जातीने चौकशी करावी व खरा खोटा ह्याची पडताळणी करून तत्काळ मोहसीन तांबोळी जर तुम्हाला दोषी वाटले तर तुम्ही अवश्य त्यांना सजा द्या. पण पुराव्यानिशी आम्ही सादर केलेलं आहे की मोहसीन तांबोळी ह्या निर्दोष आहेत, याची तुम्ही तत्काळ चौकशी करून आम्हाला न्याय द्यावा ही विनंती.